वेदांग अमित असनीकर यांना D S New English School.
नमस्कार, माझं नाव वेदांग अमित असनीकर. मी E me D E S New English School, Pune येथे शिकतो. मी इयत्ता पाचवीमध्ये आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आम्ही शूर मावळे शिवबाचे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाले गडकिल्ले, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाले गडकिल्ले. नमन करू या शिवरायांना आठवुनी पराक्रम त्यांचे. प्रचंड गडाला जिंकून घेऊनी बांधिले तोरण स्वराज्याचे. प्रचंड गडाला जिंकून घेऊनी बांधिले तोरण स्वराज्याचे. तोरणा नाव देऊनी त्याला जपले वैभव त्याचे. प्रतापगडाच्या पायथ्याशी उडविली शत्रूची दाणादाण. जीवा महालाच्या साथीने मारला अफजल खान. लाल महाली छाटली बोटे गेला पळूनी शाहिस्ते खान. लाल महाली छाटली बोटे गेला पळूनी शाहिस्ते खान. पुरंदरही जिंकला जरी तह केला गनिमी काव्यानं. शिवरायांचा आठवुनी पराक्रम जतन करू या गडकिल्ल्यांचे. शिवरायांचा आठवुनी पराक्रम जतन करू या गडकिल्ल्यांचे. पावित्र्य राखुनी स्वच्छ ठेवू गड, आम्ही शूर मावळे शिवबाचे. आम्ही शूर मावळे शिवबाचे. आम्ही शूर मावळे शिवबाचे. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.